लोहारा तालुक्यामध्ये आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्याचा जय जयकार केलाय. या रॅलीमध्ये जिल्हा परिषद शाळा वसंतदादा पाटील शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी लोहारा तहसील कार्यालय या ठिकाणी काशीनाथ पाटील नगर पंचायत कार्यालयामध्ये मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर, पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक अजित चिंतले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर प्रभात फेरी प्रसंगी फुलवाले, हॉटेलवाले, मिठाईवाल्यांनी पुष्पगुच्छ, मिठाई देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तहसील कार्यालयातील प्रांगणामध्ये वसंतदादा पाटील शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथकावर बहारदार नृत्य सादर करत उपस्थितांचे मन जिंकले. स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व महसूल कर्मचारी भागवत गायकवाड यांनी सविस्तर विशद केलं. या प्रसंगी स्वातंत्र्य सेनानी यांचे कुटुंब, माजी सैनिक, पत्रकार, राजकीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.